आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
जनता हायस्कूल शिंदखेडा येथे जागतिक ग्राहक हक्क दिन संपन्न. सुजाण व सजग ग्राहक बना, आपले हक्क जाणून घ्या. उपशिक्षक श्री जतीन बोरसे यांनी ग्राहक हक्काविषयी केले विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. दिनांक पंधरा मार्च रोजी जनता हायस्कूल कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय शिंदखेडा येथे जागतिक ग्राहक हक्क दिनानिमित्त सर्व विद्यार्थ्यांना ग्राहकांच्या हक्काविषयी सुजाण व सजग ग्राहक बना, आपले हक्क जाणून घ्या असे उद्बोधनपर मार्गदर्शन विद्यालयाचे उपशिक्षक श्री जतीन बोरसे यांनी केले. या कार्यक्रमानिमित्त शालेय जीवनानंतर विद्यार्थी हे सुजाण ग्राहक होतील म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य श्री एस एस पाटील यांनी विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. याप्रसंगी पर्यवेक्षक श्री बी जे पाटील, ज्येष्ठ शिक्षक Shri D H Sonawane, Shri S K Jadhav, Shri S A Patil तसेच ज्येष्ठ शिक्षिका Shrimati N J Desale, Shrimati V H Patil, Shrimati R S Sonawane, वरिष्ठ लिपिक श्री किशोर पाटील आदी उपस्थित होते. देशाचे भविष्य म्हणजे आजच्या वर्तमान काळाचे शालेय विद्यार्थी आहेत. त्यांना ग्राहक हक्काची जाणीव व माहिती व्हावी यासाठी जागतिक ग्राहक हक्क दिनाचे औचित्य साधून श्री जतीन बोरसे यांनी जागतिक दिनाची प्रेरणा अमेरिकेची महाराष्ट्र राष्ट्र अध्यक्ष जॉन कॅनेडी यांच्याकडून मिळाली व तसेच पंधरा मार्च एकोणीसशे बासष्ट रोजी यू एस काँग्रेसला एक विशेष संदेश पाठवला. त्यातील ग्राहक हक्काचा मुद्दा ठळकपणे मांडणी करणारे ते पहिले जागतिक नेते होते. याविषयी महत्त्वपूर्वक विधान उपशिक्षक श्री जतीन बोरसे सर विद्यार्थ्यांना संबोधित करताना केले. त्याचप्रमाणे त्यांनी ग्राहक सुरक्षा हक्क, वस्तू व सेवा यांची पूर्णतः माहिती मिळवण्याचा हक्क तसेच तक्रार निवारण, नुकसान भरपाई मिळवण्याचा हक्क इत्यादी ग्राहक हक्काविषयी मार्गदर्शन सर्व विद्यार्थ्यांना उपशिक्षक श्री जतीन बोरसे यांनी अनमोल मार्गदर्शन करून दिले. यातून सर्व विद्यार्थ्यांना जागतिक ग्राहक हक्क दिनाचे माहिती व महत्त्व सांगितले.
ठरवलं की ग्राहकांच्या सुरक्षेसाठी, ग्राहकांच्या न्यायासाठी काहीतरी वेगळी रचना ही केली पाहिजे आणि त्यासाठी जॉन कॅनेडी यांनी एकोणावीसशे बासष्टमध्ये जागतिक ग्राहक हक्क कायदा हा अंमलात आणला आणि हा अंमलात आणल्यानंतर संपूर्ण देशभरामध्ये त्याचा प्रसार झाला आणि एकोणावीसशे शहाऐंशी साली आपल्या भारतामध्ये अनेक नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला आणि राष्ट्रीय ग्राहक दिनाला आपल्या भारतामध्ये एकोणावीसशे शहाऐंशी सव्वीस डिसेंबर एकोणावीसशे शहाऐंशी रोजी मान्यता मिळाली आणि आपण आपल्या भारत देशामध्ये सव्वीस डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय ग्राहक दिन म्हणून साजरा करत असतो, लक्षात घ्या.
सर्वांना माहिती आहे, आज ऑनलाईन खरेदी मोठ्या प्रमाणावर चाललेली आहे. तुम्हालाही माहिती आहे, तुमचे आई वडील असतील, भाऊ बहीण असतील, कदाचित नववी दहावीचीही मुलं असतील. तर विद्यार्थी काय करतात, तुमचे पालक काय करतात, मोबाईलला विविध प्रकारचे ॲप आहेत, त्यातून विविध प्रकारची खरेदी करतात, विविध प्रकारची वस्तू घेतात आणि त्यात एखाद्या वस्तूमध्ये तुमची फसवणूक होऊन जाते. तुम्ही आयफोन मागवतात आणि तिकडून दुसराच फोन येतो.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.